Shri Swami Samarth. Deepdaya व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगा घालून तिसऱ्यांचं कालवण कसं करायचं ते दाखवणार आहे. याच्या आधी तुम्हाला तिसऱ्या कशा घ्यायच्या हे मी सांगितलेलंच आहे की बंद तोंडाच्या तिसऱ्या घ्यायच्या आणि त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. तिसऱ्या स्वच्छ धुतल्या म्हणजे त्यातली सगळी माती किंवा वाळू असते ती निघून जाते. तिसऱ्या स्वच्छ धुतल्या की त्या आपल्याला आता उकडत टाकायच्या आहेत. ह्या आपण चिरून घेणार नाही आहोत, त्या उकडून त्यातल्या जे फ्लेश आहे त्यातले जे गोळे आहेत ते आपण काढून घेणार आहोत. या धुवून घेतलेल्या स्वच्छ तिसऱ्या मी आता गॅसवर उकडण्यासाठी ठेवलेल्या आहेत. या तिसऱ्या आपण 5 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत, म्हणजे यांची तोंडं उघडली जातील व यातले जे तिसऱ्यांचे गोळे आहेत ते काढायला सोपं पडेल. आपल्या या तिसऱ्या उकडून झालेल्या आहेत आणि त्यांची तोंडं उघडली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हळूवारपणे एक एक तिसरी उघडून त्यातले तिसऱ्यांचे गोळे आपण बाहेर काढणार आहोत आणि हे शिंपले आपण फेकून देणार आहोत. हे झालेले आहेत तिसऱ्यांचे सगळे गोळे बाहेर काढून आणि त्याचं उकळलेलं पाणी पण मी बाजूला ठेवलेलं आहे, ते पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आपल्याला या कालवणामध्ये कांदा, बटाटा, लसूण फोडणीला, शेवगाच्या शेंगा आणि थोडा टोमॅटो वापरायचा आहे. तर आता आपण बघूया कशी फोडणी करायची ते. त्यासाठी सगळ्यात पहिले मी गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे. कढई चांगली तापली की त्याच्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्याच्यात मी ठेचलेला लसूण चांगला तडतडून घेणार आहे. एक तमालपत्र मी त्याच्यात घातलेलं आहे. ही फोडणी छान झाली की त्याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घालून झाल्यावर त्याच्यात थोडंसं हिंग घाला आणि हे कांद्याचं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. आपल्याला कांदा छान परतून परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगाचा झाला की त्याच्यात थोडी हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात आपण आता दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला घालून घेणार आहोत. आपापल्या चवीप्रमाणे तुम्ही मसाला ॲड करू शकता. मी 3 चमचे दीपदया स्पेशल मसाला घालून हे मिश्रण छान तेलात परतून घेत आहे. परतून चांगलं तेल सुटल्यावर त्याच्यात आपण चिरलेला बटाटा, शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो हे सगळं घालून छान मिक्स करून घेणार आहोत.
चिरलेले बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा यांना हा मसाला चांगला कोट झाला पाहिजे, त्यासाठी हे मिश्रण चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. शेंगा आणि बटाटा शिजण्यासाठी आपण जे पाणी काढून ठेवलेलं आहे तिसऱ्या उकळवल्याचं, ते वापरायचं आहे, तर ते ह्याच्यात मी ॲड करून घेतलेलं आहे. या मिश्रणाला लागेल तेवढंच मीठ घालून घ्या, म्हणजे शेंगा आणि बटाट्यांना मीठ छान लागेल. आणि झाकण ठेवून हे शेंगा बटाटे चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. शेंगा आणि बटाटा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता त्याच्यात आपण जे तिसऱ्यांचे गोळे काढलेले होते ते घालून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तिसऱ्या उकळताना आपण जे पाणी काढलं होतं ते पाणी आता आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. त्यानंतर ह्याला छान एक उकळी काढायची आहे. हे मिश्रण छान उकळलं की ह्याच्यात भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण आपण घालून ह्याला आणखीन एक उकळ काढून घेणार आहोत. तुम्हाला हे कालवण घट्ट पाहिजे का पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यात वाटण ॲड करून घेऊ शकता. थपथपीत केलं तर आणखीन छान लागतं. कालवण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात शेवटला आपण चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत. आता त्याला फायनल एक उकळी काढून घ्यायची आहे आणि आपलं हे तिसऱ्यांचं शेवग्याची शेंग घालून केलेलं कालवण तयार झालेलं आहे. कोथिंबीर घालून छान गार्निशिंग करायचं आहे. हे शेवग्याच्या शेंगा घालून केलेलं तिसऱ्यांचं कालवण नक्की करून बघा, याची चव तुम्हाला खूप जास्त आवडेल. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!